शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील झेडपीचे 15,000 शिक्षक कायमचेच घटणार. राज्यातील डीएड बीएड कंत्राटी कर्मचाऱ्यांचे फॉर्म भरणे सुरू 12 सप्टेंबर 2024. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येत आहे, त्यामुळे आपण आत्ता सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक डीएड बीएड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. उपरोक्त संदर्भांकित विषयान्वये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक डीएड बीएड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर भरती करण्याबाबत संदर्भी शासन निर्णयानुसार कळवण्यात आले आहे. शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार संबंधितांची माहिती दिलेल्या विहित नमुन्यातील आपले स्तरावर दिनांक 13/9/2024च्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत जमा करून दिनांक 18/9/2024ला सकाळी 12 वाजेपर्यंत प्राथमिक आस्थापना 2 वरती खास दूतामार्फत सादर करण्यात यावी. सदर कामास प्राधान्य देण्यात यावे. परिपत्रक पाहूया. जिल्हावाईज असे परिपत्रक निघणे सुरू आहे. 9/9/2024चं बुलढाणा जिल्ह्याचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. हे पूर्ण परिपत्रकाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या ठिकाणी प्राथमिक शिक्षण अधिकारी आणि तालुक्याच्या ठिकाणी प्राथमिक गट शिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क साधणे आवश्यक आहे. फॉर्म कसे आहे बघूया. विनंती अर्ज सेवानिवृत्त शिक्षकासाठी अशा प्रकारचे अर्ज भरून द्यावायचा आहे. अर्जदाराची नाव व स्वाक्षरी शेवटी. दुसरा फॉर्म आहे विनंती अर्ज डीएड बीएड अर्हताधारक. हे संपूर्ण पूर्ण परिपत्रकचा PDF Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला तिथून लिंकद्वारे आपण डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. झेडपी शाळांचे 15,000 शिक्षक कायमचेच घटणार. 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळावर कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्यानुसार राज्यातील 14,783 शाळांमध्ये आता प्रत्येकी एक सेवानिवृत्त शिक्षक, 70 वर्षाची वयोमर्यादा किंवा डीएड बीएड धारक तरुणांची नेमणूक केली जाणार आहे. शासनाच्या या नव्या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील तेवढी पदे कायमचीच संपुष्टात येतील असे बोलले जात आहे. RTEनुसार कमी पटसंख्या असतानाही त्या शाळांमध्ये 2 ते 3 शिक्षक कार्यरत होते. पटसंख्या जास्त असतानाही त्या शाळांना पुरेशा प्रमाणात शिक्षक मिळत नाहीत अशी दुसरी बाजू आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे शिक्षण विभागाने समूह शाळा हा पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेतला होता, परंतु तिथे ही संकल्पना मोडीत निघेल व त्या गावातील विद्यार्थी शाळा शिकणार नाहीत म्हणून त्याला सर्वच स्तरातून विरोध झाला. त्यामुळे शासनाला तो पॅटर्न गुंडाळून ठेवावा लागला. त्यानंतर फेब्रुवारी 2023मध्ये शालेय शिक्षण विभागाने त्या शाळावर सेवानिवृत्त शिक्षक नेमण्याचा निर्णय काढला. आता सेवानिवृत्त शिक्षकाबरोबर डीएड बीएड झालेल्या सुशिक्षित तरुणालाही संधी देण्याचा शासन निर्णय काढण्यात आला आहे. मात्र त्या जागावर कायमस्वरूपी शिक्षक नेमावेत हा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी होत आहे. मार्गदर्शक सूचनानुसार पुढील कार्यवाही. 20पेक्षा पटसंख्येच्या शाळांवर प्रत्येकी एक डीएड बीएडधारक कंत्राटी तरुण तरुणी किंवा सेवानिवृत्त शिक्षक घेण्यासंदर्भात शासन निर्णय झाला आहे. परंतु सध्या कार्यरत शिक्षकापैकी कोणत्या शिक्षकाला तेथून दुसऱ्या शाळेत पाठवायचे, एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास निवड कोणाची, कशा पद्धतीने करायची, नियुक्तीचे अधिकार नेमके कोणाला, या संदर्भात संचालक कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचना येतील. त्यानुसार काही दिवसात या कार्यवाही केली जाईल. कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. पटसंख्या वाढवून पद वाचवण्याचे प्रयत्न. मागील काही वर्षापासून शाळेची पटसंख्या 20पेक्षा कमी आहे अशा शाळांवरील काही शिक्षक आता शेजारील किंवा दुसऱ्या शाळेतून 4-5 विद्यार्थी आणून पटसंख्या वाढवण्याचा प्रयत्न करीत असल्याचे बोलले जात आहे. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानंतर ज्या जिल्हा परिषदेच्या कमी पटसंख्येच्या शाळांची पटसंख्या वाढेल त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक नेमता येईल का, या प्रश्नाचे उत्तर खुद्द शिक्षणाधिकाऱ्यांकडे देखील नाही. कमी पटसंख्येच्या शाळांची स्थिती: 1 ते 5 पटसंख्या शाळा 1734, 6 ते 10 पटसंख्येच्या शाळा 3137, 11 ते 20 पटसंख्येच्या शाळा 9912, कमी पटसंख्येच्या एकूण शाळा 14,783.